रामकृष्ण हरी. आज कलासागरच्या सर्व ग्राहकांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. दीपावलीच्या शुभमुहूर्तावर कलासागरने सर्व ग्राहकांसाठी सुंदर असा पखवाज या ठिकाणी बनवलेला आहे. म्हणून आळंदीमध्ये आले तर आमच्या कलासागर एकदा आमचे महादेव दादा तौर यांच्या दुकानाला अवश्य भेट द्या. गोड असा पखवाज तुम्ही बघू शकताय. आस गोड अशी लव चाट, एकदम गोड मोकळा आवाज. काळी दोन, पांढरी तीन, काळी एक. पखवाजामधलं अत्यंत सूक्ष्म ज्ञान असणार आमचं कलासागरचं दुकान. एकदा वेळेस दादांच्या दुकानाला भेट द्या. गोड असा पखवाज त्यांनी बनवलाय. बघा, थोडंसं वाजवतो. धन्यवाद.